चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे मी. लाडकी बहीण योजना तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण 9 जूनची अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलं असेल तर माझी विनंती आहे ही या लाडक्या बहिणीविषयी काही जरी अपडेट असेल तर आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटती. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा. लाडक्या बहिणींनो, आपण खूप मोठी अशी लाडक्या बहिणीविषयी अपडेट पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो पहा, 1500 रुपये मे महिन्याचे 1500 रुपये आलेले आहेत. बऱ्याच महिलांना या ठिकाणी 1500 रुपये आलेले आहेत असा मेसेज अगोदरच्या कमेंटमध्ये केला होता की लाडक्या बहिणीने असा व्हिडिओवरती कमेंट केली होती की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, आता जून महिन्याचे कधी येतील ते देखील मी तारीख सांगणार आहे. जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींचे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला क्लिक केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, 9 जूनचे अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट आली आहे. मेचे 1500 रुपये बऱ्याच महिलांच्या अकाउंटवरती आलेले आहेत आणि ज्या महिलांचे आले नाहीत त्या महिलांना देखील काय करायचं आहे मी ते देखील सांगणार आहे. आणि जून महिन्याचे 1500 रुपये सुरू झालेले आहेत, बऱ्याच महिलांना त्यांच्या अकाउंटवरती आलेले आहेत. मे महिन्याचे आणि जून महिन्याचे एकत्रितरित्या 3000 रुपये आलेले आहेत. आता कोणत्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आली आहे लाडक्या बहिणीविषयी. लाडकी बहीण आता प्रचंड खुश झालेली आहे. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट आली आहे. फक्त लाडक्या बहिणीने तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट असू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. चला तर आता जराही वेळ न गमावता आपण या अपडेटला सुरुवात करूया. लाडक्या बहिणीने तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, 100% पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. आता पाहू शकता की लाडक्या बहिणीविषयी अपडेट काय आलेले आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता अद्याप पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. आता कोणत्या महिलांना झालेला नाही आणि कोणत्या महिलांना झालेला आहे ते देखील मी सांगणार आहे. पहा, गेल्या महिन्याचा शेवटच्या आठवड्यातील हा हप्ता जमा झाला होता. आता बऱ्याच महिलांना, खूप महिलांना 1500 रुपये मे महिन्याचे आलेले आहेत. मी मागच्या व्हिडिओ बनवला होता की मे महिन्याचे पैसे आलेत का नाही. खूप महिलांची कमेंट होती की दादा आम्हाला मे महिन्याचे आलेले आहेत, जून महिन्याचे कधी येणार. आता बऱ्याच महिलांना मे महिन्याचे आलेले आहेत, अशा महिलांना आता जून महिन्याचे पैसे येणार आहेत. बऱ्याच महिलांना जून महिन्याचे पैसे देखील पडलेले आहेत. नाही जरी पडले लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 15 तारखेपर्यंत 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती पडतील. या येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटवरती 1500 रुपये पडणार आहे. तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मे महिन्याचे पैसे तुम्हाला 100% भेटणार आहे. जर तुम्हाला 10 हप्ते भेटले असतील किंवा 11 हप्ते भेटले असतील 15,500 रुपये, तर हे पैसे देखील तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पडणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, 100 लाईक्स आलीच पाहिजे. 100 लाईक्स करा, 100 लाईक्स आलीच पाहिजे. या व्हिडिओला लवकरात लवकर तुम्ही क्लिक केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मोठी अशी अपडेट सांगणार आहे लाडक्या बहिणींनो. तुम्हाला तुमचा वेळ जराही न गमावता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा टाइम वेस्ट जाणार नाही. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट लाडक्या बहिणीविषयी मी या चॅनलवरती देत असतो. तुम्ही चॅनलवर नवीन असता तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा, अपडेट अशी आहे, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार असा प्रश्न पात्र महिलांकडून सातत्याने विचारला जात आहे. मे महिन्याचा हप्ता तर बऱ्याच महिलांना पडलेला आहे, परंतु ज्या महिलांना पडलेला नाही त्या महिलांना आता काय आहे पुढे अपडेट पहा. त्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी उत्तर दिलं आहे. आता आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटवरती सांगितलेलं आहे की जून महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे. जून महिन्याचा हप्ता हा 15 तारखेपर्यंत जूनच्या तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतो. परंतु मे महिन्याचं काय? मे महिन्याचा हप्ताही 1-2 दिवस लेट होईल लाडक्या बहिणींनो, परंतु जून महिन्याच्या अगोदर मे महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटवरती पडन आणि मे महिन्याचा पडल्याच्या नंतर जून पडन, जून महिन्याचा देखील हप्ता तुमच्या अकाउंटवरती पडन. नाहीतर दोन्ही हप्ते देखील बऱ्याच महिलांना एकत्रितरित्या पडत आहे. दोन्ही हप्ते बऱ्याच महिलांना एकत्रितरित्या त्यांच्या अकाउंटवरती टाकले जात आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो. आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः त्यांना ट्विट केलं आहे की त्यांच्या ट्विटरवरती की जून महिन्याचा हप्ता मी कधी टाकणार आहे. जून महिन्याचा हप्ता त्यांनी 2 दिवस झाले ट्विट केलं होतं की 48 तासामध्ये टाकणार आहे. तर मग 48 तासामध्ये 2-3 दिवस झाले आहे. 2-3 दिवसांमध्ये बऱ्याच महिलांच्या खात्यावरती ज्या महिलांचे मे महिन्यापर्यंत हप्ते पूर्ण क्लिअर आहेत, मे महिन्याचा देखील हप्ता त्यांना भेटलेला आहे, अशा महिलांना जूनपासून हप्ते सुरुवात झाले. जून महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या अकाउंटवरती लवकरात लवकर येईल. त्या विधान भवनातील बैठकीनंतर माध्यमांशी बोलल्या होत्या की मीडियावाल्यांनी त्यांना प्रश्न केला होता की ताई, हे जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत, तर त्यांनी उत्तर केलं होतं की मी ट्विट करणार आहे. असं ट्विट देखील त्यांनी केलं होतं की येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती पैसे हे टाकले जातील जून महिन्याचे 1500 रुपये. आणि जरी करता तुम्हाला मे महिन्याचे आले नसतील आणि जून महिन्याचे देखील आले नसतील तर एकत्रितरित्या दोन महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत. त्याबाबत काहीही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे हे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि शेवटी मी गिफ्ट देखील ठेवलेलं आहे, कोणत्या महिलांना गिफ्ट भेटणार आहे हे देखील मी सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता पहा, अपडेट तुमच्यासाठीच आहे. तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येण्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागणार, म्हणजे तुम्हाला समजेल की दादा खरंच आपले पैसे आपल्या अकाउंटवरती कधी येणार आहेत आणि काय मिस्टेक आहे त्यामुळे आपले पैसे येत नाहीत. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजना काही चुका झाल्याची कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. सरकारी कर्मचाऱ्यांसहित अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आता सरकारी कर्मचारी म्हणजे जे गव्हर्नमेंट जॉब करत आहेत त्या देखील महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु त्यांच्यावर काय झालं आहे, त्यांच्यावर काय कारवाई झाली आहे, त्यांच्या पैसे भेटणार आहेत का नाही ते देखील आता पुढे बघा काय आहे ते. निकषावरून चौकटी मोडून या महिलांना अर्ज केल्याने त्यांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत, त्यांना पैसे भेटणार आहेत. जे सरकारी कर्मचारी महिला आहेत त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या खरंच गरजू महिला आहेत अशाच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे इथून पुढे. आता पहा, आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की दादा या ठिकाणी आम्हाला पैसे भेटलेले आहेत 10 हप्ते आणि काही कारणास्तव आता समजा की सरकारची काही काही अटी आहेत, अटी अशा आहेत की त्यांच्या नावावरती शेती नाही पाहिजे, त्यांच्या नावावरती दुचाकी वाहन नाही पाहिजे, त्या महिलांना पैसे घेता येणार नाहीत. मग बऱ्याच महिलांना 10 हप्ते पडलेले आहेत. तशी सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा सरकारी कर्मचारी महिलांना सुद्धा 10 हप्ते पडलेले आहेत. मग त्यांचे पैसे वापस घेणार का सरकार? पैसे अजिबात तुमचे वापस घेणार नाही. फक्त तुमचे अर्ज जर बाद केले असतील, सरकारनं तुमचे अर्ज जर बाद केले असतील तर इथून पुढे तुम्हाला पैसे भेटणार नाही, असा सरकारचा जो निर्णय आहे. आता पहा, पुढील निकषानुसार आता पात्र महिलांच्या अर्जाची पुन्हा छाननी सुरू करण्यात आलेली आहे. छाननी तर सुरू आहेच, त्यामुळे गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं सरकारकडून आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे, असं मुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आता ज्या महिला गरजू आहेत अशाच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता पुढील पहा अपडेट अशी आहे की अपडेट पहा, पुढील अपडेट काय आहे तुम्ही सर्व अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि 100 लाईक्स करा. 100 लाईक्स या व्हिडिओला आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल एवढ्या मी तुम्हाला तातडीने हा व्हिडिओ मी तुम्हाला पोहोचवत आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट असू द्या आपल्या चॅनलवरती भेटत असते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो 100 लाईक्स लवकरात लवकर तुम्ही कंप्लीट करा. आता पुढील पहा, पुढील अपडेट अशी आलेली की गेल्या वर्षी जुलै महिन्यात ही योजना सुरू करण्यात आली आहे. 2024 ऑगस्ट महिन्यात 2 महिन्याचे हप्ते मिळाले होते. त्यानुसार दर महिन्याला हे हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा होतात. आता मात्र या योजनेसाठी एक ठराविक तारीख ठरवण्यात आली असल्याने पात्र महिलांना हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असतात. दरम्यान मे महिना उलटून आता जून महिना सुरू झाला आहे, तरी मे महिन्याचे पैसे तथापि खात्यात जमा झालेले नाहीत, त्यामुळे पैसे खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न महिलांना आता महिला वर्गाकडून आता उद्भवत आहे. पण आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला एप्रिलपर्यंत जर हप्ते तुम्हाला सर्व हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती भेटले असतील तर तुम्हाला मेचा हप्ता देखील तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती या जून महिन्याच्या 15 तारखेपर्यंत दोन्ही हप्ते तुमच्या अकाउंटवरती एकत्र येणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो. फक्त तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती तुम्ही कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपले पैसे कधी येणार आहे. या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक ठोका लाडक्या बहिणींनो. आणि हा व्हिडिओ पुरुष देखील बघत असते, पुरुषांनो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, लवकरात लवकर लाईक ठोका, म्हणजे अशीच लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटते. तर पहा पुढील अपडेट आता अशी आहे की सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. लवकरात लवकर तुम्ही लाडक्या बहिणींनो तुम्ही चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नवीन असाल तर तुम्ही लाईक ठोका. लवकरात लवकर 100 लाईक्स आलीच पाहिजे. पहा पुढील अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार. आता मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत सर्व महिलांचा प्रश्न आहे. मला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांनी कमेंट केली होती की दादा आम्हाला मे महिन्याचे आलेत. बऱ्याच महिलांनी अशी देखील कमेंट केली होती की दादा आम्हाला या महिन्याचे पैसे आलेले नाहीत. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे आले त्यांनी होय दादा आम्हाला पैसे आलेले अशी कमेंट करायची आहे, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल की कोणत्या महिलांना आलेत, कुठून आलेत, कोणत्या भागातून आले हे देखील तुम्ही सांगा. आता होय करा, ज्या महिलांना आले त्यांनी नाही करा, ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांनी नाही कमेंट करा, म्हणजे मला समजेल की लाडक्या बहिणींना कोणती अपडेट द्यायची आहे. आता पहा लाडकी बहीण योजना मे महिन्याचे पैसे कधी येणार याबाबत खूप मोठी अपडेट आलेली आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा स्वतः ट्विट केलेलं आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल, त्यांचं ट्विटरवरती मी स्क्रीनशॉट घेऊन ते व्हिडिओ बनवला होता, ते व्हिडिओ देखील तुम्ही त्या मागचा व्हिडिओ पहा. आता पहा याबाबत आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या, मे महिन्याचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. लाडकी बहीण योजना आश्वासन देणे की ही योजना बंद होणार नाही. सरकारी काम करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेतल्याने जानेवारी महिन्यातच समजले होते, तेव्हाच पैसे थकवण्यात आले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत. महायुती सरकारच्या काळातही ही योजना आहे, त्यामुळे ही योजना बंद पडणार नाही. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की दादा आम्हाला 12 हप्ते पोहोचल्याच्या नंतर, आता जून आणि जुलैचा हप्ता दोन्ही हप्ते पोहोचल्याच्या नंतर ही योजना बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनी ही योजना बंद होणार नाही, ही योजना चालूच राहणार आहे. लाभार्थी ज्या महिला खरंच गरजू महिला आहेत अशा महिलांच्या खात्यावरती सतत सतत आता जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. याबाबत काही टेन्शन नाही, काही शंका नाही आहे, 100% पैसे येणार आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ही योजना बंद पडणार नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. फक्त या योजनेमध्ये जे ज्या महिलांना खरंच या योजनेची गरज नाही, अशा महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, त्या महिलांना या योजनेचा आता इथून पुढे लाभ घेता येणार नाही. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही काही गैरसमज पाळू नका की ही योजना अशी बंद होणार आहे. बऱ्याच अफवा बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती समजत आहेत की लाडकी बहीण योजना ही 12 हप्ते कंप्लीट झाल्याच्यानंतर त्याच्यानंतर हे तुमच्या हप्ते तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. परंतु ही अशी काही अपडेट नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर समजत असते. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, 9 जूनची फक्त खूप मोठी अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे. मेचे 1500 रुपये आलेत, बऱ्याच महिलांना आलेत, बऱ्याच महिलांना आले नाही. ते 15 तारखेपर्यंत येणार आहे. तारीख देखील आदित्य तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. आणि 1500 रुपये जून महिन्याचे देखील 15 तारखेपर्यंत येणार आहेत. बऱ्याच महिलांना या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणी खूप खुश झालेल्या आहेत. आणि या महिन्यामध्ये वट पौर्णिमा असल्यामुळे या सणानिमित्त दोन्ही हप्ते तुमच्या अकाउंटवरती एकत्रितरित्या येऊ शकतात, याबाबत काहीही शंका नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल मी अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही हा जर शेवटपर्यंत बघितला असेल तर लवकरात लवकर चॅनल नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्याच कामाचं आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे. गिफ्ट असं आहे की साडी गिफ्ट आहे, पैठणी साडी मी तुम्हाला गिफ्ट करणार आहे. फक्त आपल्या चॅनलवरती 100 सबस्क्रायबर, सॉरी 1000 सबस्क्रायबर झालेच पाहिजे. 1000 सबस्क्रायबर करा. 1000 सबस्क्रायबर झाले, जो लकी एक सबस्क्रायबर असेल त्याला मी पैठणी साडी गिफ्ट करणार आहे. आणि ज्याला कोणाला साडी नाही पाहिजे त्या साडीचा दाम मी पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती टाकणार आहे. याबाबत काही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% तुम्हाला गिफ्ट दिल्या जाईल. फक्त तुम्हाला एक टर्म्स आणि कंडिशन आहे, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असावं आणि या व्हिडिओला लाईक केलेलं असावं आणि चांगलीशी कमेंट करा. अशा 3 असे टर्म्स अँड कंडिशन आहेत. तुम्हाला जर या गिफ्टला पार्टिसिपेट करायचं असेल, जो कोणी लक्की विनर असेल त्याला हे गिफ्ट दिलं जाईल. फक्त आता तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणीविषयी 9 जूनची सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.